जय शिवराय मित्रांनो. मी आजपासून माझा नवीन यूट्यूब चॅनल सुरू करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे नाद शेतीचा नाद सह्याद्रीचा @Pradeep Mandhare अशा प्रकारचा चॅनल आहे माझा. त्या चॅनलमध्ये मी तुम्हाला शेतीविषयीची माहिती आणि तसेच सह्याद्रीची इतर ठिकाणी जे ज्या ठिकाणी फिरायला जाईन त्या त्या ठिकाणच्या स्थळांची माहिती मी त्या चॅनलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसेच काही मोटिवेशनल पण व्हिडिओ टाकणार आहे. हे सर्व तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तरी तुम्ही माझ्या नाद शेतीचा नाद सह्याद्रीचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा माझ्या व्हिडिओला. धन्यवाद. आता हा वालवरीचा वेल बघा, माझ्या मंडळीने लावला होता, तर तो अतिशय डफाळला आहे, चांगला एकदम बेस्ट निघालेली आहे वालवर. ते दर 4-5 दिवसाला गम्याला भर शेंगा निघतात. त्याचप्रमाणे आम्ही परस बागेत शेवगे लावलेले आहेत, 5-25 झाडं, बेस्ट झाडं झालेली आहेत एकदम. तसेच तुरी, हे फणस हे लावलेले आहे. हे लिंबाचं झाड आहे, 2-2.5 वर्षापूर्वी लावलं होतं, आता त्याला चांगल्या प्रकारचे लिंब येत आहेत. त्याचप्रमाणे हे सीताफळीचं झाड आहे, हे आम्ही खाऊन टाकलेलं सीताफळीचं बिया होत्या त्याच्याबरोबरच आलेलं आहे. तसेच हे आमचं संत्र्याचं झाड आहे. बघा, हे संत्र्याचं झाड आम्ही 2 वर्षापूर्वी लावलं होतं, आता चांगल्या प्रकारे मोठं झालेलं आहे. आणि त्याच्याभोवती हे डबल बीचा वेल माझ्या मंडळीने लावला होता, चांगला आला आहे तो पण वेल. संत्र्याला पाणी दिलं की त्याला पण आपोआप पाणी जाते आणि चांगला वेल आलेला आहे. मित्रांनो, हां हां या डबल बीच्या शेंगा बघा किती भारी आलेल्या आहेत, एकदम बेस्ट आलेल्या आहेत शेंगा. आता हे जास्वंदीचं झाड मी फांदी आणूनच लावलं होतं आणि हे पावसाळ्यात एकदम बेस्ट हिरवं गार फुलं बिलं भरपूर येत होती. पण आत्ता काय झालं आहे माहिती घ्यायला, तर गारठ्यामुळं त्याच्या मुळ्या थोड्याशा कुजल्या असणार आहेत आणि ह्या मुळ्या कुजल्यामुळं सततचं पाणी आणि अतिशय गारठा थंडी असल्यामुळं मुळ्या कुजल्यामुळं हे झाड जरा पिवळं पडले. पण ह्याला बाविस्टीन वगैरे जरा बुरशीनाशक वगैरे सोडलं की हे झाड परत आहे तसं रुबाबदार होईल आणि ह्याला भरपूर फुलं येतील. धन्यवाद. एवढं सगळं एकाच वेळेस.